अहो, पराठे तयार आहे, तुम्ही कशा बरोबर खाणार?
शेजारनी बरोबर. शेजवान चटणी बरोबर, शेजवान चटणी बरोबर.
अहो, लग्नामध्ये मंगळसूत्र का घालतात?
कारण लग्नानंतर मंगळ नवऱ्याच्या मागे लागतोय आणि घरातली सगळी सूत्र बायकोच्या हातात येतात. तुला वाटतंय ना मी शेजारींबरोबर गोड गोड बोलतोय, त्यांच्यावर लाईनी मारतोय, तर हे घे, आजपासून गाठ मारली. त्यांच्या संगट बोलणार काय, बघणार पण नाही.
थांबा एक मिनिट. हा पूजा, संध्याकाळी येणार आहेस? बरं बरं ये. गाठ का खोलताय?
सगळे नियम उद्यापासून.
अहो, तुम्ही मला कधी सोडून तर नाही जाणार ना?
अगं, अजून मी लग्न झालेल्यांना सोडलं नाही आणि तुला सोडून होय?
अहो, आज भाजी काय करायची आहे?
कुठली पण कर ग.
तुम्हाला कोणती आवडते?
ती शेजारची. शेपूची आवडत्या, शेपूची कर.
मेरे तो एल लग गए, मेरे तो एल लग गए.